साक्षी, झोपायचं म्हणून आली नाही, असं का बसली का?
काय नाही.
हा?
काय नाही हो.
मग का तसं करायला लागली? काय होईल? हा?
पोटात जसं गरगरा फिरायलंय.
कशानं?
बारी.
हा, मग काय होईल? रडाय काय होईल?
दुखायलंय पोट.
दुखायला लागले?
हं.
कसं काय?
काय ते अगं नुसतं गरगरा फिरायला.
जेवण केलंस का नाही?
जेवले.
जेवलेस? पोट दुखायचे होय?
हं.
अगं काय होत नाही, रड नको.
दुखायले पोट.
जा दवाखान्यात.
हो.
हा, जायचं? बर थांब, जाऊ का? जेवण केलंस ना? हा?
जेवले थोडं.
अरे थोडं जेवण जाणू ग बाळासाठी तुला.
बघा, उलट ते व्हायला तर आता हो.
अगं बाळासाठी तुला काय म्हणलंय? बाळ पोटामध्ये हाय, जेवण केलं की भिरत नसतं ती.
मळमळ व्हायलंय.
मळ मळ होय.
हो का? ते फिरायले पोटात.
काय बोलती? जेवण का केलं नाही? पोट भरून जेवायचं. तुला काय किती वेळ सांगू मी? पोट भरून जेवलं की भिरत नसतं ती.
उलट व्हायला तर.
चांगलं आहे बाबा, काय बी. रात्री आणि दिवसा बी दुखत नाही, रात्री आता आहे का तेव्हा पण रात्री दुखत आहे सारखं. काय व्हायला लागलंय का सारखं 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 सारखं? हा.
बाबा, मळमळ व्हायलंय मला. उलट ते व्हायला तर म्हणून जेवलं नाही, नुसतं गरगरा पोटात फिरायलंय.
घरघरा फिरायला लागलंय?
हं.
आता फिरतच असतं. आई काय म्हणली तुला? हा?
पोट दुखायलंय हो, लय फिरायलंय.
आई म्हणली दुखायचं दुखतच असतंय, फिरायला लागलं की दुखतच असतंय. आई म्हणली बाळ आता गोल फिरत असतंय, मोठं झालंय बाळ, त्याच्यामुळे दुखायचं असेल. हम्म, होय.
हं.
आई म्हणली दवाखान्यामध्ये नसतंय, सगळं प्रत्येकाला दुखत असतंय ग, सहन करायचं आई म्हणली.
हं.
दवाखान्यामध्ये त्या दिवशी बी काय जाऊन जाऊन काय म्हणली, अशक्तपणा आलाय असं तसं ऍडमिट केलं होय.
दुखायले पोटात.
तू काय कर, पहिले जेवण कर.
नका नका, उलट व्हायला तर. जेवलं की.
होय.
हं. अ.
काय होय रे? हा.
फिरायला तर हो का? हो.
लयच अवघड आहे बा.
इथं.
अगं जेवण कर गाडी तू, याच दुकानात बघ हे.
हा.
हा.
दुखायले व हिरो तर पुढे आणा की हिनाची.
इनोची पुडी खाऊन असते जणू.
हा.
त्या दिवशी पाजली तुला ती डॉक्टर काय काय म्हणली?
माझे डोळे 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 ते दुखायले.
इनोची पुडी पाजू नका.
हा.
रडू नको, रडू नको. डोळ्याला उगाच पाणी आणू. हे असं ह्याच्यामुळं दुखत आहे ते. तुला जेवाय किती वेळ सांगतोय, पोट भरून जेवा जा, पोट भरून जेवा जा. ही अजून आज पण जेवली नाही, थोडं खाल्लंय. आणि मी तरी आता काय करू, दुखायला लागलं म्हणून दवाखान्यात नेऊन बी काय उपयोग आहे? जेवली नाही ना काय नाही. हे असायचे प्रत्येक वेळेस, प्रत्येक वेळेस कदाची करते.
4-5 दिवस झालं नुसतं गरगरा फिरायले.
अगं आता फिरतच असतात. आता आई म्हणली, बाया म्हणली, आता मोठं झालंय बाळ की फिरतच असतंय.
हो, बघा हो का, बघा कसं फिरायले.
तुला आता परवा दिवशी सांगितलं.
हा.
हो ग, फिरायला लागले आता. आता बाळ मोठं झालेलं असतंय, फिरतच असतंय ग साक्षी. हा.
मला सहन नाही.
जायचं का मग दवाखान्यात डायरेक्ट? खरं खरं का?
हो.
आई म्हणाली दवाखान्यामध्ये नका जाऊ. त्या दिवशी बी गेला दवाखान्यात, ऍडमिट करतात म्हणली, काय नाही दवाखान्यामध्ये जाऊ. बरं बरं फिरायला लागली म्हणते पोटात बाळ.
हा. हो.
चल ना, चल, उठून उठून मोकळे पाय होते. चल चल बरं, चल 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 बाहेर लवकर.
नग. नग. नग.
जेवण कर, उठ बरं तू. जेवण नसल्यामुळं होईल तसं.
नग.
उठ उठ लवकर.
नग, जेवले मी मगाच.
हा, ही अशा ऐकाना झाली. ही असंच रोज सारखं तवा पण तसंच केलं सारखं दवाखान्यामध्ये. अगं तुला कळतंय का? इथं मी व्हिडिओ काढायला लागलोय, कळतंय ना तुला? हे असं रडण्यामुळे तर सगळं हे व्हायला लागलंय. पहिल्यापासून असं ते पहिल्यापासून आता जसं साक्षी दवाखान्यात नेल्यापासून सारखं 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 रोज सारखं रडायला लागली. हे अशाने कसं राहील? जेवायचं नाही, काय नाही. माझ्या माग खाला काय करावं मला सुद्धा सुचना. रात्री त्या दिवशी बी डायरेक्ट गाडीत मग नेलं, आता बी नेलं.
हो.
अगं जेवण कर ग, राहतंय.
झोपते थोडं मला.
जेवण कर, राहतंय.
मग दुखायले.
चललीच का तू थोडं? हा, नाही तर का? I आई, हे काय मला येते आई आता, थांब. आय थांब ना, आज रडायला लागलीस ना.
मग कशाला यायला बोलवायला?
थांब, आई येईल ना आता. सांगा.
मी कळते.
आई का होती मग जेवाय काय होतंय? आई का होती तेवढं कळतंय. हा, लय रडू येते का?
जावा बरं मग, मला टेन्शन देऊ नका, जावा.
मग द्या मग का मग पोटामध्ये बाळा फिरायला लागला मग तिथं अचानक. होय. हा, तर का आता आईला बोलिलं तर म्हणते आई का होती आणि जेवली नाही तुला.
मग जेव म्हणलं होतं का? वरण भाकर केली होती, खा म्हणलं होतं.
आता म्हणते घर घरा पोटात बाळ फिरायला लागले. उपाशी असल्यास काय होईल?
जेव म्हणलं होतं मागास बरं का. मी वाढायले होते, वाढले तर म्हणले नग पुन्हा जेवते.
का तशी करते? आणि पुन्हा म्हणते आईला नका सांगू, आई खोलन म्हणते.
उलट्या व्हायल्यात ग म्हणा, मला मळमळ व्हायला जेवल्यावर.
तिला बालुशाही नको म्हणलं खाऊ, कवाची हाय ही अर्धा तुकडा खाल्ला त्यानं मळमळ व्हायला काय की.
मला सेन्स होईल असं मी मला सुद्धा काय होईल होतं. आता सांगायला म्हणलं आईला बोलितो तर माझी नका बोलून आई खवळती.
मग जेव म्हणलं जेवावं लागतं र. आता मी जेवायला जेव जेव
रडायला लागली, जाय जाय आता मी आलो तर दादा रडायला लागली आणि म्हणती काय आलंय,
पर जेव जेव म्हणून मी किती वेळेस म्हणलं होतं साक्षी तुला भाकर भाजी खा म्हणलं होतं, वाढायले नग म्हणली.
काय आलं मग, काय झालं? बाळ फिरायला लागलं का? आता फिरतच असतंय, मोठ झालंय बाळ ते.
ते पोट पाट फिरवीत असते, काय होत नसते त्याला.
हा आणि उपाशी राहायस
जेव थोडं चल.
नग
काय?
हा
नग.
काय नाही.
जेव थोडं थोडं जेव.
हो उठ
शापाची भाजी आणि भाकर खा थोडी मग.
उठ मग उठ, शापाची भाजी ह्याची उठ.
हा
उठ लवकर.
नग, मला उलट वाटत.
आणि मग असं बरं आहे का दुखायला लागली ना?
हा.
ती उपाशी राहण्या ना ती पोटात फिरण्यानं उमचाळल्यावानी होत ते जावळ ती जळजळ करीत असते आता छातीत ती.
हा उठ बरं, उठ बरं तिला. उठ उठ हा?
चल खा थोडी.
उठ लवकर. हा उठ बरं, उठ चल.
दमाने उठा जावे
जेवायचं नाही काय नाही, रोज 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 काय का तुझं असं माणसाच्या मागं? हिला आता म्हणायला आईला नाव सांगायचं तर म्हणते ही.
जेवते पुन्हा.
हा हा जेव जेव, उठ उठ लवकर.
मला मळमळ व्हायलंय.
का उलट व्हायलात का?
काय मला
चल डोकं ती धरते मी.
नग.
उगायली अशी तर होऊ दे उलटी मग. हा
मग पाणी.
जा मग पाणी पिते, जेवण करतो. उठ उठ बरं,
म्हणजे आंबट पाणी यायले का असं?
हो.
उठ बरं, उठ उठ उठ, चला
का ताक ते पितीस थोडं नाही?
उठ लवकर.
नाही का पेले.
आणि तिला जेवायला दे, तिच्या पोटात नाही काय मुद्दाम केल्या मी करते पुरगीन काय काय माणसानं किती सांगायचं,
बरं जेव थोडी भाजी आणि भाकर खा
मुद्दाम करी जाऊ नको तसं. खा बस इथं.
मला नाही भूक तर.
मला नाही भाऊ, कश नाही भाऊ, उठ बस
थोडी खा की. धर पाणी गुळ नाही कर.
मग जेवले मी 4 वाजता.
हा
बस बस बस. 4 वाजता जेवले, 4 वाजता नाही तर 3 वाजता, 3 वाजता,
खायची पुरीची भाकर खाल्ल्यावर बरं वाटते. भातानं काय भात जिरतायत लगेच.
3 वाजता सांग, 4 वाजता नाही तर 3 वाजता म्हण होय जाऊन.
आता मी जेवले थोडा वेळ झालं तर जेव जेव म्हणून किती वेळ म्हणाले ते वाढायले तर नका म्हणली वरण बी नका.
दुखत जास्त आहे आता, इकडे बघ दुखत जास्त आहे. ओके आई वाढ आली.
हा दुखतच असतंय की आता.
हा खा आणि गपची बस. आता लय काला करू नको. हिला वाट जेवायला बरं का. आणि दवाखान्यात त्या दिवशी बी जाऊन काय ए.
काय हो.
चल नाही तर बाहेर जेवण करून चल.
थोडं जेव खा, थोडी ते भाकर.
खा थोडी थोडी भाकर म्हणजे जेवण मिरचीला जेव घाल बरं काय. हा.
कसं?
हा. खा खा, पोट भरून खा. बघ नको.
भाजी खाल्ली चांगली असते आता वाई.
मग ते आई खवळ म्हणते आया. मी म्हणलं आईला बोलवायचं होतं, तुला बोलवायचं का आई खवळ म्हणते.
खा तेवढी.
तेवढं बरं करतंय. खा.
वरण मी देऊ का थोडं?
पोट भरून जेवण कर, रड नको उगं बिनकामाचं.
हे वरण बी घेतो.
हा, घे.